तर मित्रांनो, बाजार घेऊन आलेलो आहे. म्हणलं बाजारात जाऊन ब्लॉग काढावं, पण काय लक्षातच राहिलं नाही, काय नाही. लई कसं लक्षातच राहत नाही काय गोष्टी, सारखं विसरूनच जातो. आता डायरेक्ट घरी आल्यावर लक्षात आलं आपल्याला ब्लॉग काढायचं. असू द्या, बघू परत एखाद दिवशी काढू, पुढच्या सोमवारी वगैरे. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करत जावा. तर चला, tata, bye bye, see you, भेटू उद्या. मित्रांनो, आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे बघा, सकाळ सकाळ आले मित्रांनो दारं धरायला. कालचं राहिलेलं हे करायचं या. लय गार लागते बघा, समजा दैवार पडलेला आहे. काय करू शकतोय आता, एवढं भिजून झालं की मग ओके होते. चला तर भिजूया, सुरुवात करूया. मित्रांनो बघा, झालंय बरं का. हे बघा हो का, झालेलं आहे आपलं. हे दोन सार राहिलेत, मग आपण जाऊया घरी भिजवून. ओके, तर चला आता हे एवढं भिजवतो आणि जातो मग. मित्रांनो, आता आपण चालूया घरी. घरी जायच्या आधी आपण काय करूया, बॅरल भरूया. तर आपलं तर काय दार धरून झाले ते आता. आता संध्याकाळी औषध स्प्रे करूया जमलं तर झाडांवर, नाही तर मग बघू परतच परत. आता सध्या तर बॅरल भरून ठेवूया. चला तर मित्रांनो, बॅरल भरून झालाय आपला. आता चला घरी जाऊ. हा मित्रांनो, आता घरी जाऊन आलो, पण घरी गेल्यावर काय होतंय काय काय लक्षात तर राहत नाही व्हिडिओ काढायचं काय. म्हणजे आपला ब्लॉग निमा अर्धा कुठं कुठं गायबच होते. बरं जाऊ द्या, काय असेल ते असेल. आता हे चालू बघा, सध्या काय औषध मारणार होतो, पण आज आहे सोमवार, त्यासाठी बाजार आणायला लागतोय आज. तर बाजार आणायला लागतोय म्हणल्यावर काय आता औषध मारायला लागते, नाही तर मग उद्या. म्हणलं उद्या मारूस तर आता मारलेलं काय वाईट आहे. मग आता औषध मारतो जातो, काय होतंय बघा. आता वाजले ते अकरा बारा एक दोन दोन वाजता तर होईल, दोन अडीच वाजता इथले. तर मग आता औषध मारूया. चला परत बघूया परत. आपण आलो इथं, एकदा पंप धुवून घेऊ चांगलं पाण्याने आणि मग आपण औषध कालूया व्यवस्थित.
तर मित्रांनो, ही जी औषध आहे आपलं फोर्टी फाईव्ह, ही आपण पंपाला चाळीस एम एल घ्यायचं आहे मित्रांनो. ही बा बरोबर असं एक मापाचं टोपान घ्या आणि त्यात बरोबर चाळीस एम एल पंपाला औषध घ्या आहे मित्रांनो. आणि हो का मित्रांनो, ही बघा, ही आहे मायक्रोमॅक्स. ही मित्रांनो पंपाला आपल्याला वीस एम एल घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्या मित्रांनो, बादलीत मिक्स करून घ्या व्यवस्थित. काठी फिटी काय असेल तर त्यांनी हलवा, हात घालत बसणार का. तर इथं कुठं काठी नाही म्हणून हे बघा मित्रांनो, व्यवस्थित हलवून. आणि महत्वाचं ही लावायचं इसरू नका. आता मी इसरून गेलो तू, ही असं लावा आणि मग औषध वाटा, पंपात ध्यान जात नाही. मी खूप हुशार आहे म्हणून मी इसरून गेलो बघा. तुम्ही पण माझ्या इतकं हुशार असता तर इसरून जातात.
हातपाय तोंड धुतला, आता घरी आलोय बघा. औषध मारून एकरभर मार घरी आलोया. काय झालं आता, पगारीसाठी आलता गडी, मग त्याला पगार दिली. म्हणलं मग आता जेवण पण करावं आणि जावं. मग आता जेवतो थोडं आणि जेवण झालं की मग मग बसतो थोडं आणि जातो मग, असं करतो. असं फिरून आपण आलेलो आहे औषध माराय रानात. तर चला तर औषध मारूया राहिलेलं. तर मित्रांनो अर्धा एकर राहिलेलं आहे, आता ती उद्या मारणार. आता चाललो बाजाराला. ओके चला जातो बाजार करून येतो. हो तर मित्रांनो बाजार घेऊन आलेलो आहे. म्हणलं बाजारात जाऊन ब्लॉग काढावं, पण काय लक्षातच राहिलं नाही, काय नाही. लई कसं लक्षातच राहत नाही काही गोष्टी, सारखं विसरूनच जातो. आता डायरेक्ट घरी आल्यावर लक्षात आलं आपल्याला ब्लॉग काढायचं. असू द्या, बघू परत एखाद दिवशी काढू, पुढच्या सोमवारी वगैरे भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करत जावा. तर चला tata bye bye, see you, भेटू उद्या.